काळ्या मातीचा पसरे चोहीकडे सुगंध. काळ्या मातीचा पसरे चोहीकडे सुगंध. पवनात वाटे गारवा, नभी शीतल चांदणे, राघूही हिरवा हिरवा. काळ्या मातीचा पसरे चोहीकडे सुगंध, पवनात वाटे गारवा आणि शीतल चांदणे, राघूही हिरवा हिरवा. कोमल हिरवी हिरवी पालवी फुलून दिसे वृक्षवल्ली. कोमल हिरवी हिरवी पालवी फुलून दिसे वृक्षवल्ली. सुप्रभाती पंकज उमले, सृष्टी ही पुनीत झाली. ऋतुचक्राचे चक्रित भ्रमण, हर्षित झाला सखा श्रावण. नेसली वसुंधरा जणू हिरवी पैठणी. वसुंधरा नेसली जणू हिरवी पैठणी. आणि रानपाखरात आलं नवचैतन्य. रानपाखरात आलं नवचैतन्य. प्राजक्तांचा पुष्प सडा पडे, फुलपाखरात प्रमोद भरे. धरती नटली चोहीकडे, मस्ती करूया चला चला गडे, मस्ती करूया चला चला गडे.